नमस्कार, मी स्वप्नाली म्हात्रे, Sbharat Marathi मध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक विषय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे खड्डे. आज तुम्ही बघत असाल मीरा भाईंदरमध्ये जागोजागी खड्डे आहेत आणि त्या खड्ड्यांमुळे खूप जणांचे ऍक्सिडेंट झालेले आहेत, काही जणांचे तर जीव गेलेले आहेत. तर ह्याचा जिम्मेदार कोण आहे? मीरा भाईंदरमध्ये खड्ड्यांसाठी कितीतरी कितीतरी पक्षांनी आंदोलन केलेले आहेत, त्याचा परिणाम शून्य आहे. आज मनसे मनसे या पक्षाने गाजर टाकून हे केलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे खड्ड्यामध्ये, ठीक आहे. काँग्रेस या पक्षाने रांगोळी टाकून केलेलं आहे. तर मात्र एका पत्रकाराने, उमेश शिंदे या नावाच्या पत्रकारांनी पोलीस स्टेशन ते महानगरपालिका लोटांगण घालून नवच आंदोलन केलेलं आहे. त्याचा परिणाम काय आहे? शून्य. आज महानगरपालिका आयुक्त काय करतात आहे साहेब? तुम्ही सांगितल्याप्रमाणे जिथे खड्डे असतील तिथे toll free one eight double zero double two four eight four nine या क्रमांकावर तुम्ही फोन करायला सांगितला. पण माझा असा प्रश्न आहे की मीरा भाईंदरमध्ये जागोजागी खड्डे आहेत, तर तुम्हाला एका खड्ड्यासाठी फोन करायचा आहे की पूर्ण गावासाठी फोन करायचा आहे, हा माझा प्रश्न आहे. आज तुम्ही नवघर साईडला गेले असता तिथे मुलांची शाळा, कॉलेज सुटतात, त्याच दरम्यान ट्रॉफिकही भरपूर होते. काहींचे कॉलेजला जातात मुलं, ते खूप उशिराने कॉलेजमध्ये पोचतात आणि त्यांना तसंच घर गेटच्या बाहेर काढलं जात आहे. ह्याचा जिम्मेदार कोण आहे? त्या शाळकरी मुलांचा जिम्मेदार कोण आहे? आता मध्यंतरी एक महिला प्लेझंट पार्क जवळ एक महिलाची रिक्षा खड्ड्यामुळे तिचा रिक्षाचा टायर तुटला, तर तिला दुखापत झाली. त्याचे जिम्मेदार कोण आहे? आज या खड्ड्यामुळे खूप काही गोष्टी घडतात आहेत. अनेक छोटे मोठे खड्डे सुद्धा पत्रव्यवहार केले.
कॉन्ट्रैक्टर कौन है? ये कितने दिन पड़ेगा?
और बारिश में ऐसा
पाण्यावर टाकलं का किती दिवस राहील?
बारिश और रहेगा बहुत
वही बोल रही हूँ, पानी में कितना दिन रहेगा ये? कुछ भी काय पर पैसा खाली फुकट आया
कॉन्ट्रैक्टर किधर है कॉन्ट्रैक्टर कौन है
पता नहीं कौन है अभी। कितने बार बोला झाड़ू वाड़ू नहीं नहीं, झाड़ू वाड़ू सब दिया, पानी के ऊपर देखो डाल रहा है वो पानी के नीचे चिपकेगा ही नहीं.
ये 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 पानी के ऊपर टिकेगा वो. अरे कौन तो चीज चिपक जाएगा अभी.
नहीं, ये रहेगा क्या ये पानी में? कुछ भी मतलब.
बना वीडियो बना. गाडीचं पण काम आहे एनटॉर्क मध्ये.
जय कुमार नाही, जय.
पाणी भरपूर होता. ए विजय, आपलीच गाडी.
पण ते काय खड्डे आज खूप जणांनी पत्रव्यवहार केले, त्याचाही परिणाम शून्य आहे. मग या ठेकेदारांना का ठेवलंय? ब्लॅकलिस्ट का नाही करत आहे? चुकी अजून का पदरात घेतात आहे? माझा हा प्रश्न आहे. जेव्हा गीता जैन आमदार होत्या तेव्हा नरेंद्र मेहता साहेबांनी तर आंदोलन केलेलं ना, मग साहेब आता तुम्ही कुठे आहात? का ह्या गोष्टीवर लक्ष देत नाहीये? ही गंभीर बाब आहे. तसेच प्रताप प्रताप सरनाईक साहेब, आज तुम्ही चांगल्या पदावर आहात आणि आम्हाला आनंद आहे, पण तुम्ही कुठे आहात? आम्हाला दिसतच नाहीये. आज मीरा भाईंदर खड्ड्या खड्ड्यांनी भरलेला शहर झालं, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असं झालेलं आहे. का तुम्ही ह्या गोष्टीवर लक्ष देत नाहीयेत? आणि तुम्ही या गोष्टीवर स्वतःहून लक्ष द्यावे असं मला वाटतंय. या खड्ड्यांचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत?
त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावे. त्यांचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. आणि तसेच आपले आयुक्त राधाबेन शर्मा यांनी सांगितलेले की जर गणपती नंतर जर खड्डे तसेच राहिले तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. मग अजूनपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल का नाही करण्यात आला? का त्यांना पदरात घेत आहेत? तसेच मी इथे थांबते आहे. जर आपल्या एरियात किंवा आपल्याकडील काही घटना घडत असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधावा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.